श्री स्वामी समर्थ. घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करा हे 30 उपाय व तोडगे. घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी हे काही साधे व सोपे उपाय आपण नक्की करून पाहावेत. 1. आपल्या घरातील धान्य संपण्या अगोदर म्हणजे 15 दिवस किंवा 20 दिवस अगोदर भरावे. घरातील पूर्ण धान्य म्हणजे तांदूळ पूर्ण संपवून देऊ नये. आजच धान्य आणायचे आणि आजच संपवणे असे करू नका. 2. बेलाच्या झाडांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्यामुळे बेलाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपले दारिद्र्य दूर होते. 3. घरातील बाजार भरताना नेहमी शुक्रवारीच भरावा, कारण शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीचा असतो, त्यामुळे घरामध्ये बरकत येते. 4. संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे आणि व्रत हे नेहमी चंद्रोदयानंतरच सोडावे, यामुळे त्याचे चांगले फळ मिळते. 5. गुरुवारचा उपवास केल्यामुळे तुम्हाला त्याचे पुण्य मिळते. 6. घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी राहण्यासाठी स्त्रियांनी लक्ष्मी मातेचे व्रत नक्की करावे. 7. पुरुषांनी शनिवारी किंवा सोमवारी व्रत केले तर त्याचा चांगला लाभ त्यांना होतो. 9. कचऱ्याचा डबा हा दक्षिण किंवा वायुव्य दिशेला ठेवावा. ही दिशा कचऱ्याच्या डब्यासाठी योग्य आहे. 10. आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने घरातील फरशी पुसून घ्यावी. गुरुवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही मिठाच्या पाण्याने फरशी पुसू शकता. 11. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ संध्याकाळी कायम एक दिवा लावावा, यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येत नाही. 12. आपल्या प्रत्येकाच्या घरात तुळस ही असावी. तुळशीची पूजा ही नित्यनियमाने दररोज करावी. 13. घरामध्ये दररोज देवपूजा ही नित्यनेमाने करावी. 14. पश्चिमेकडे पाय व पूर्वेकडे डोके करून झोपणे टाळावे. 15. घरामध्ये दिवाबत्तीच्या वेळेस कोणीही झोपू नये. 16. किचनमध्ये शक्यतो काळा रंग देऊ नये. 17. घरातून बाहेर जाताना नेहमी देवाला नमस्कार करून जावे व घरी आल्यानंतर परत एकदा देवाला नमस्कार करावा. 17. 2 वातीची एक वात बनवून दिवा लावावा. 18. सर्व ग्रहदोष दूर होण्यासाठी व सुरक्षा कवच मिळवण्यासाठी हनुमान चालिसेचे पठण करावे. 19. स्वयंपाकघरामध्ये रात्री झोपताना खरकाटी भांडी ठेवू नये. किचन स्वच्छ करूनच झोपावे. 20. स्वयंपाकघरामध्ये कोणत्याही भिंतीवर आरसा लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणे अशुभ मानले जाते. 21. वर्षातून एकदा तरी बालाजी व कोल्हापूरच्या देवीचे दर्शन नक्की घ्यावे. यामुळे लक्ष्मीनारायण यांचे दर्शन होईल व आपली आर्थिक प्रगती चांगली होईल व लक्ष्मीनारायणाचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होईल. 22. जर देवघरामध्ये कलश कोल्हापूरच्या लक्ष्मी मातेचा असेल तर जर शुक्रवारी पाणी बदलावे आणि जर तुळजाभवानी, चतुशृंगी देवी, रेणुका देवी यांचा असेल तर मंगळवारी पाणी बदलावे. 23. आजकालच्या काळामध्ये कितीही पैसा असला तरी तो पुरत नाही आणि जरी पैसा असला तरी मानसिक समाधान नसेल तर श्री लक्ष्मी माता व श्री विष्णू यांचा सहस्त्रनामाचे पठण करावा. यामुळे घरात शांतता नांदेल व मनाची प्रसन्नताही वाढेल. 24. बरेच लोक असे असतात की देवाची खूप पूजा अर्चा करतात, उपासना करतात, पण इतर लोकांना काहीतरी वाईट बोलतात. त्यामुळे त्यांचे उपासना निष्फळ ठरते व त्यांनी केलेली साधनाही व्यर्थ जाते. 15. जे लोक खूप बोलतात व खूप जोरजोरात बोलतात त्यांचा राहुग्रह खराब होतो. 23. आपल्या घरातून अवलक्ष्मी देवीला दूर करायचे असेल तर रोज लवकर उठून घर स्वच्छ केले पाहिजे. 27. जे लोक नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात त्यांचा केतुग्रह खराब होतो. 28. सकाळी उठल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढावी. स्वास्तिक काढणे खूप शुभ मानले जाते. 29. रोज रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपला चेहरा आरशात पाहू नका. 30. घरामध्ये कोणाबरोबरही वादविवाद झाला असेल तरी त्या व्यक्तीला उपाशी ठेवू नका किंवा तिच्याबद्दल वाईट बोलू नका. आपल्या जबाबदारी शांततेनं पार पाडा. स्वतःच्या बाजूने तरी शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा व त्यामुळे घरात सतत वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.